माझ्या शेताचे सोयाबीन जळल्याची मी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने काल अ, उपविभागीय अधिकारी कृषी श्री चेळे साहेब व त्यांची टीम माझ्या शेतात पाहणी करायला आली होती. मी याला शासनाने दिलेले आंबा अनुदान तत्वावर जे आंबा बियाणे दिले होते ते माझं पूर्ण चार एकराचं क्षेत्र जळून पूर्ण सोयाबीन मरण पावलं, शंभर टक्के नुकसान झालं. ते पाहणी करण्यास आले असता त्यांनी मला सांगितलं की तुमच्या शेतावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्यामुळे तुमचं शेत हे पूर्णतः पूर्ण जळलं, शंभर टक्के नुकसान झाल्याचं त्यांनी कबूल केलं. पण शासनाचे आम्हाला स्वतंत्र पंचनामे करायचे आदेश अद्यापपर्यंत मिळालेले नाही आहे, म्हणून आम्हाला स्वतंत्र पंचनामे करता येत नाही आहे असे त्या कृषी अधिकाऱ्यांनी मला सांगितले. हा माझ्यावर आता जीवे मारण्याचा वेळ आला आहे. म्हणजे माझं माझ्याकडे पाच एकर शेती आहे, चार एकर सोयाबीन पेरलं होतं, ते पूर्णच्या पूर्ण जळून गेलं. मी घेतलेलं बँकेचं कर्ज व माझा उदरनिर्वाह मी कसा चालवायचा? म्हणजे चार एकराचं क्षेत्र पूर्ण म्हणजे आज रोजी पाच तर शंभर टक्के जळलेलं आहे, त्याच्यातून एक रुपयाचं मला उत्पन्न येणार नाही. बँकेचं कर्ज कसं भरावं, माझा परिवार कसा चालवावा, हा माझ्यापुढे सर्वात मोठा पडलेला प्रश्न आहे. म्हणून शासनास कळकळीची विनंती आहे की तुम्ही माझं स्वतंत्र पंचनामे करा. नुकसान असेल तर मला नुकसान भरपाई द्या. मी विमासुद्धा काढला आहे, तो कसा कव्हर होईल ते पण बघा, म्हणजे जेणेकरून माझ्यावर आत्महत्येची वेळ येणार नाही. नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय कुठलाच पर्याय राहणार नाही.